नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पावसाळी अधिवेशन संपलं. सरकारकडून भरपूर साऱ्या घोषणांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातली ॲक्टिव्हिटी सुद्धा आपल्याला दिसत आहे. आणि अशातच आज जी DBTCची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर सुनील अण्णा शेळके यांच्याकडून जे एक वक्तव्य करण्यात आलं की भविष्यात अजितदादा आणि पवार साहेब जर एकत्र आले तर काही लोकांना ते येणार नाही किंवा ते काही लोक त्यांना एकत्र येऊ देणार नाहीत. त्यानंतर अजितदादांनी जे सांगितलं की भविष्यात काही होऊ शकते, अजून 1.5 महिना निवडणुकांना टाइम आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणाची पार्श्वभूमी बघता ज्या काँग्रेसचं आणि शिवसेनेचं कधी जमलं नाही ते सुद्धा एकत्र आले होते आणि ज्या भारतीय जनता पार्टीचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं पटलं नाही ते सुद्धा आज एकत्र सत्तेत बसलेले दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर बोलत असताना काही दिवसाआधी बारामतीला एक बॅनर लागलं होतं की ज्यात पवार कुटुंबीय एकत्र होतं. त्यानंतर आज जे आहे वक्तव्य करण्यात आलं की काही होऊ शकते दादांकडून जसं म्हटलं गेलं किंवा सुनील अण्णा यांच्याकडून जे म्हटलं गेलं की बा ते एकत्र आले तर काही लोकांना पटणार नाही, म्हणजे ह्या काही ज्या गोष्टी घडतायत किंवा कुठेतरी असं ऐकण्यात येत आहे की अजितदादा यांच्याकडून तिसऱ्या आघाडीची तयारी आहे किंवा भारतीय जनता पार्टीकडून अजितदादांबद्दल दिसत असलेला नाराजीचा सूर असेल, म्हणजे या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर बोलत असताना मी तुम्हाला आज या ठिकाणी हे सांगणार आहे की हे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी चालत राहणार आहे, पण कुठंतरी सर्वसामान्य जनतेबद्दल कोण विचार करेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं अधिवेशनामध्ये घोषणांचा पाऊस पडला आणि त्या घोषणांच्या नंतर काही अधिक प्रमाणात त्याची अंमलबजावणी आपल्याला होताना दिसत असली तरी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ठोस पद्धतीनं सरकारकडून किंवा ज्या झालेल्या योजना आहेत ह्या कुठेतरी कायदेबद्ध करण्यात आल्या का, हे सगळे प्रश्न आज माझ्यासारख्या तुमच्यासारख्या सर्वांच्या मनात निर्माण होणं साहजिक आहे. मुद्दा असा आहे, ज्या योजना झाल्या ह्या सरकार बदलल्यानंतर लागू राहतील का, याच्या संदर्भात कुठं कायदा झालेला आहे का? दुसरा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं सरकारमध्ये या पक्षाचे नेते त्या पक्षात जातात, त्या पक्षाचे नेते या पक्षात जातात, मग असं जर होत राहिलं तर सर्वसामान्य माणसानं कोणाकडे बघायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा असा निर्माण होते, ज्या पद्धतीनं सरकारनं आपल्यासाठी घोषणा दिल्या, ज्या पद्धतीनं सरकारनं आपल्यासाठी नवीन योजना आणल्या, त्या पद्धतीनं ठोस सरकारकडून आरक्षणाचा विषय का घेतला जात नाही? आज मराठा समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल, मग आज ज्या पद्धतीनं राजकारण केलं जात आहे, मग मनोज जरांगे पाटलाचा विषय असेल, म्हणजे कुठंतरी जी सामाजिक दुफळी दिसत आहे याबद्दल सरकार कधी निर्णय घेणार आहे? महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, याबद्दल सरकारकडून कुठेतरी ठोस पावलं उचललेले आपल्याला दिसतात का? आज जर टीव्ही आपण चालू केला तर टीव्ही समोर आपल्याला अनेक अशा जाहिराती दिसतात, लाडकी बहीण योजनेची जाहिरात दिसते. म्हणजे ह्या सगळ्या जाहिराती दिसत असल्या, आता एक जुन्नरमधली बातमी आली होती की तिथं जाहिरातीच्या बॅनर फाडण्यात आलं आणि ते जाहिरातीचा बॅनर फाडून भक्तांसाठी दर्शनाची जे योजना आणली होती त्या संदर्भात कुठेतरी रोष व्यक्त करण्यात आला. मग ह्या सगळ्या योजना असतील, हे सगळे विषय असतील, हे चालत राहतील, पण जे मूलभूत विषय आहेत, पेट्रोलचे भाव असतील, डाळीचे भाव असतील, डिझेलचे भाव असतील किंवा मग सिलेंडरचे भाव असतील किंवा रोजगारीचा विषय असेल, मग या संदर्भात कुठेतरी ठोस कायदा करून किंवा आरक्षणाचा विषय असेल, आरक्षणाच्या विषयाला कुठेतरी केंद्रात राज्यात सरकार एक हाती असताना कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्र बैठक घेऊन विशेष अधिवेशन बोलवून किंवा एकत्र येऊन दोन्ही सभागृहाला एकत्र करून त्याच्याबद्दल एक कायदा करून किंवा जातीय जनगणना करून ह्या सगळे प्रश्न सोडवता येऊ शकतात. पण हे सोडवण्याची मानसिकता कोणत्या सरकारमध्ये आहे? किंवा तेच नेते, तेच पक्ष आणि तेच कार्यकर्ते, कुठेतरी या पक्षातले नेते त्या पक्षात जातात, त्या पक्षातले नेते या पक्षात येतात, कुठेतरी सरकार स्थापन होते, सरकार 5 वर्ष आपल्यावर आलटून पालटून राज्य करते आणि मग हे जे मूलभूत प्रश्न आहेत हे जसे तसेच राहतात. कुठेतरी नवीन घोषणांची जाहिरात करायची, कुठेतरी नवीन घोषणा करायच्या, नवीन योजना लागू करायच्या, पण जे मूलभूत विषय आहेत यातून मार्ग कधी निघणार आहे हा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे आणि हा सर्वसामान्यांना प्रश्न पडावा असं माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक मत आहे. तुर्तास एवढं, नक्कीच आपण सविस्तर या विषयावर बोलणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.